कारंजा शहरातील congress निष्ठावंत सामाजिक व राजकीय नेते माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया यांच्या सर्व जाती धर्माच्या विविध पक्षातील मंत्रिमंडळांनी एकत्र येऊन गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गायत्री माता मंदिर, महेश भवन समोर, इन्नानी जिना, कारंजा येथे त्यांचा वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अरविंदजी लाठिया यांच्या अभिष्ट चिंतनासाठी प्रामुख्याने माणिकचंदजी देवडा, श्यामसेठ अग्रवाल, सतीश शाह आदींनी दीर्घायू होण्याच्या शुभेच्छा दिल्या. कारंजा नगरीच्या सर्वांगीण विकासाकरिता पुढील वाटचालीच्या मंगलमय शुभेच्छा देत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भ उपाध्यक्ष संजय कडोळे तथा सदस्य प्रदीप वानखडे यांनी पुढील राजकीय प्रवासाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की आपल्या कार्यकाळात कारंजेकर नागरिकांच्या हिताकरिता प्रयत्न केले. त्यासाठी तत्कालीन सहकारी नगरसेवक आणि नगरपरिषद अधिकारी कर्मचारी यांचा समन्वय ठेवून कारंजेकरांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला होता व त्यामुळे स्थानिक जनतेला आजही आपल्या कारकिर्दीची आठवण येते. हीच आपली सामाजिक कार्याची पावती होय. भविष्यातही चाहत्यांच्या प्रेमापोटी राजकारणात सक्रिय राहून कारंजेकरांच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याचे सुतोवाच सुद्धा त्यांनी केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.